व्हेतनाम हा एक छोटासा देश, त्या छोट्याशा देशानं अमेरिकेसारख्या एवढ्या मोठ्या देशाला सात वेळा हरवलं. त्यावेळेस त्या व्हिएतनामच्या राष्ट्राध्यक्षाला ते तिथले पत्रकार विचारतात की तुम्ही एवढ्या मोठ्या बलाढ्य देशाला कशाच्या बळावर हरवलं? त्यावेळेस ते व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष असं म्हणतात की भारतामध्ये एक राजा जन्मला, त्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्ही अभ्यास केला, त्यांच्या गनिमी काव्याचा आम्ही अभ्यास केला, म्हणून आम्ही अमेरिकेला हरू शकलो. एवढ्यावर ते थांबले नाही. ते व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष भारतामध्ये आले आणि भारतामध्ये आल्यानंतर रायगडावर गेले. रायगडावर गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन त्यांनी घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर त्या रायगडावरली माती आपल्या पिशवीमध्ये टाकली. जसं ही त्या रायगडावरली माती त्या पिशवीमध्ये टाकली, त्यावेळेस एका पत्रकारानं बघितलं आणि पत्रकाराने एक प्रश्न विचारला की तुम्ही ही रायगडावरली माती आपल्या पिशवीत का टाकली? त्यावेळेस ते व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष म्हणतात की ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केलं ती माती माझ्या व्हिएतनाममध्ये नेतो, तिथल्या मातीमध्ये मिसळतो, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे माणसं आणि राजे माझ्या व्हिएतनाममध्ये निर्माण होतील. त्या व्हिएतनामच्या राष्ट्राध्यक्षाचा आता मृत्यू झाला, पण त्यांची तिथं समाधी आहे. त्या समाधीवर लिहिलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा इथं विश्रांती घेत आहे. हे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा विजय आहे.